श्री कृष्णाष्टमी व गोपालकालानिमित्त नाकोड सुपर मार्केट घेऊन आले आहे 100 रुपयांपासून पुढे साडी व टी शर्ट. होलसेल दरात किराणा सामान देखील मिळेल. तर त्वरित भेट द्या नाकोड सुपर मार्केट, फत्तेबुरुज नाका, येवला. येवला सत्यगाव बसचा टायमिंग सायंकाळी 5:30चा असून देखील ही बस स्थानकावर न आल्याने अक्षरशः शालेय विद्यार्थी बसची वाट पाहत ताटकळत बस स्थानकावर उभे होते. अखेर आपले विद्यार्थी अजून घरी का आले नाही या चिंतेत असलेल्या पालकांनी अक्षरशः बस स्थानक गाठले, तर सर्व विद्यार्थी स्थानकावर आढळून आल्याने पालकांमध्ये संताप दिसून आला. तब्बल 2 तास लेट बस ही आगारात दाखल झाली, तरी वारंवार आमची बस लेट येत असल्याचा आरोप यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी केला. अखेर लेट आलेल्या बसमध्ये बसून विद्यार्थी आपल्या गावाकडे रवाना झाले. मात्र बस नेहमीच लेट होते, उद्या काही अनुचित प्रकार घडला तर याला जबाबदार कोण, असा प्रश्न देखील पालकांनी उपस्थित केला आहे.
सत्यगाव भिंगारा मुखेड ह्या गाडीचा टायमिंग 5:30 वाजता, भिंगारा मार्गे 5:30चा टायमिंग आहे. आमचे लहान लहान मुलं या ठिकाणी शाळेत येतात. आता संध्याकाळचे 7:30 वाजले, आज आत्यापर्यंत गाडी आली नाही. या ठिकाणी आम्ही या मुलं अजून ती 5:30ची गाडी आलेली नाही आहे. अजूनपर्यंत 7:30 वाजले. आता इथं अजून हे मुलं इथं आहे, घरचे वाट बघताय. तिकडं बिबट्या आलेला आहे आणि ह्या मुलांना रस्ता सोडून 2-2 किलोमीटर शेतामध्ये मळ्यात राहत्या आणि नको त्या घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये घडून राहिल्या. आणि इथं या आगाराचा, येवला आगाराचा सावळ्या गोंधळ, इथं उडवडीची उत्तरे दिली जातात. इथं शासनाने दखल घ्यावी आणि जी गाडी आहे या वेळा गाडी वेळच्या वेळी पाठवावी आणि या मुलींवर जो होणारा अन्याय हा दूर करावा अशी मी विनंती करतो, माध्यमाच्या तुमच्या विनंती करतो आणि या आगाराचा मी निषेध करतो. आणि
माझे नाव साक्षी बाजीराव गाडे. मी सहावीला आहे. मी जनता शाळेत शिकते. बसचं रोजच 5:30चा टायमिंग आहे, तर 7:30 वाजत आले. आमचा एक दिवस नाही, रोजचंच आहे. सगळ्या मुली तर रोज वाट बघतात. ते सांगता का ट्रॉफिकमध्ये बस अडकलेली आहे.